Sharad पवारांच्या उपस्थितीमध्ये प्रभू रामाची नालस्ती झाली आहे. ब्रिगेडच्या वर्धापन दिनी एक विकृत बरळलाय. Sharad Pawar यांच्या उपस्थितीमध्ये प्रभू रामाची नालस्ती झाली आहे. ब्रिगेडच्या वर्धापन दिनी एक विकृत बरळला आहे. राम आणि रघुवंशाची निंदा नालस्ती होताना Sharad Pawar मात्र गप्प पाहायला मिळाले. दिलीपसिंह भोसले यांच्या समोर हिंदू आस्थेची खिल्ली उडवली गेली आहे.
रामाचं मंदिर बांधलं, कशासाठी बांधलं? कधीतरी विचार करा ना तुम्ही. तो एक पत्नी होता, अमुक होता, तमुक होता, काय होता, त्याच्यावरती नाटकं आलेली ती पहा तुम्ही. त्याच्यामध्ये माझ्या बहिणीला कोणी गरोदर असताना घरातनं बाहेर काढलं तर मी तो कोण तिचा नवरा असेल त्याला शिल्लक ठेवीन काय? धोब्याचं ऐकतो, बायको बाळंतपण असताना त्या धोब्याचं ऐकून पाठवून देतो, तिचं बाळंतपण होतं आणि आपण त्याला देव मानतो. आपली आपल्याला लाज वाटली पाहिजे.